Parbhani Times news आपकी आवाज सच के साथ।
केलं जनावर हा? याचे बंद केलेत मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला ऐकावे घरी आहेत, खुरपणाचे पैसे द्यायचे खाताचे पैसे द्यायचे आणि लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत हा कशा करावं आम्ही आता कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल हा तुम्ही गाय देऊ नका गायच्यावर बंदी घाला बेशक हा गाय बंद करा गायवर अन्याय कर म्हणून तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला पण बैलाला म्हशीला जमल कसं हा जमल कसं पण घ्यावं कुणा हा हे नाही जर घेणार तर घेईल कोण त्याला फुकट सोडून द्यावं लागतील आम्हाला जनावर आणि गोशाळा कशाला काय गोशाळा सरकारने कशाला काढली आहे? फक्त डंगरे जनावर मिळायला कारण गोशाळा बाहेरले जनावर शेतकरी व्यापारी धरून काही गोशाळेत घालाय घातलीत का नाही घातली
गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडण्यात
हा खाटीक समाजाला नाही हार समाजाला गोशाळाची गाडी कसं मारायला हा.
जे जे कोणी खरेदी विक्री करीत असेल त्याचं का ट- हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून पोलिसाच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न.
काय करायचं साहेब गोशाळावाले तीन बजरंग दलाची चार पोर रस्त्याला उभा करालेत गळ्यात रस्त्या टाकून ती बैल धरालेत पोलीसवाल्याला फोन करालेत पोलीसवाला आलाय दोघं मिळून चालीत गोशाळाला घालायचं आणि वीस हजार रुपये खिशात घालायले हे व्यापारी मरून चाला इकडं हा म्हणजे बैल सावरगाला तीन वर्ष झाला आहेत आता बैल आहेत का म्हणजे सहा बैल म्हणजे धरलेली
हा. तुम्ही पोलिसात गुन्हा दाखल केला नाही काय?
दाखल केला पेशा केल्या जजने त्याच्यासारखा निकाल दिला म्हणजे बैल माझ्या नावाची दाखले असून
म्हणजे हे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं.
जाणीवपूर्वक ह्याचा व्यवसाय चाला ही ही गोशाळा नाही.
शेतकरी.